DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र कणेरी व श्री सिद्धगिरी मठ महासंस्थान कणेरी यांनी आयोजित केलेल्या माती सुपोषण व संवर्धन कार्यक्रमास कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उदंड प्रतिसाद मिळाला. श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र कणेरीचे चेअरमन परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांनी आवाहन केल्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. जिल्ह्यातील विविध गावातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील ओंजळभर माती आणून गावातील सार्वजनिक ठिकाणी किंवा मंदिराच्या ठिकाणी गोळा केली. त्या मातीची एका पांढऱ्या शुभ्र कापडावरती किंवा काही ठिकाणी शेणाचा सडा दिलेल्या जागेवरती रास करण्यात आली. त्यावरती एक कलश ठेवण्यात आला. मातीची रास व कलश पानांनी, फुलांनी व रांगोळीने सजवण्यात आले होते. शेतकरी कुटुंबांनी या मातीचे व कलशाचे पूजन केले व इतर उपस्थित शेतकऱ्यांसमोर मातीचा संरक्षण व संवर्धन करण्यासाठी मंत्र अर्थासहित शेतकऱ्यांना सांगण्यात आले. उपस्थित शेतकऱ्यांनी माती व कलशावर फुले व अक्षदा वाहून जलाभिषेक केला. यासोबत ज्या गावांमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम करण्यात आले त्या सर्व गावांनी पाडव्याच्या शुभ दिवशी मातीचे सुपोषण व संवर्धन करण्यासाठी संकल्प व प्रतिज्ञा घेतली. शेतकऱ्यांनी मातीची धूप रोखण्यासाठी उपाययोजना करू, नैसर्गिक शेती करण्यासाठी प्रयत्न करू, रासायनिक खताचा व कीटकनाशकांचा वापर कमीत कमी करणार, जास्तीत जास्त झाडांची लागवड करणे, प्लास्टिक, थर्मोकॉल इत्यादी मातीचे प्रदूषण करणाऱ्या पर्यायांचा कमीत कमी वापर करणे, देशी गोपालनास चालना देणे, कागद व झाडापासून बनणाऱ्या इतर वस्तू जेव्हा अत्यावश्यक असतील तेव्हाच वापर करून व या वस्तूंच्या पुनर्वापर करण्याबाबत सावधगिरी बाळगणे, या सर्व पर्यायांचा अंमलबजावणीसाठी मी अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, ज्यात माझे राष्ट्र आणि पृथ्वी मातेचे हित समाविष्ट आहे इत्यादी सारख्या व जमिनीच्या आरोग्य चांगले राखण्यासाठी जे जे पर्याय अवलंब करावे लागतील ते सर्व पर्याय अवलंब करण्याची प्रतिज्ञा सर्व उपस्थित शेतकऱ्यांना देण्यात आली. सर्व कार्यक्रम संपन्न झाल्यावर राशीत जमा केलेली माती सर्व उपस्थित शेतकऱ्यांना थोडी थोडी देऊन आपल्या शेतामध्ये टाकण्यासाठी देण्यात आली. अशा प्रकारे कोल्हापूर जिल्ह्यात पाडव्याच्या शुभ दिवशी दोनशे पन्नासहून अधिक गावामध्ये माती सुपोषण व संवर्धन अभियानाअंतर्गत कार्यक्रम घेण्यात आले आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी काडसिद्धेश्वर स्वामीजी, सिद्धगिरी मठ कणेरी.
की उद्या येणारा जो चैत्र गुढीपाडवा आहे त्या दिवशी अखिल भारतीय स्तरावर एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम राबवायचं असं ठरवलेलं आहे आणि माती सुपोषणाचा एक अभियान पाडव्या दिवशी आणि तो राष्ट्रीय स्तरावर जवळजवळ वेगवेगळ्या आध्यात्मिक, धार्मिक आणि सामाजिक मोठमोठाली संस्था आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुद्धा बरीचशी संस्था, याशिवाय अन्य अनेको सामाजिक संस्था या सगळ्यांच्या संयुक्त एक कार्यक्रम राबवायचं ठरवलं. प्रत्येक गावात जवळजवळ आपण कोल्हापूर जिल्ह्यात एक हजारहून अधिक गावांमध्ये करायचं असं ठरवलेले आहोत आणि Maharashtra त चार पाच हजार गावांमध्ये ही कार्यक्रम राबवायचा असं ठरवलेले आहे. तर त्याकरता प्रार्थना राहील देशाच्या स्वास्थ्याकरता, आपल्या स्वास्थ्याकरता, पशुपक्षी जनावरांच्या स्वास्थ्याकरता आणि पंचमहाभूतांच्या संतुलन आणि स्वास्थ्यासाठी माती सुपोषित राहणं अत्यंत गरजेचे. माती विषपूरित झालेले, मातीत विष आले की ते अन्नात विष येते, अन्नातलं विष माणसांच्या आणि प्राण्यांच्या पक्ष्यांच्या शरीरात जाते आणि सगळ्यांनाच हानी पोचवते. याकरताच मातीचा सुपोषणाचा कार्यक्रम आपण करतो आहोत. पाडव्या दिवशी सगळ्या गावांमध्ये शेतकरी जे आहेत पहिल्याच दिवशी आपापल्या शेतातनं ओंजळभर माती घेऊन येतील, घरात ठेवतील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गावच्या मध्यभागी किंवा गावातील आपण सर्व शेतकरी मिळून ठरवाल ते एका मंदिरामध्ये सगळ्यांनी पाडव्या दिवशी सकाळी जमायचं आहे आणि गावातल्या देशी गाई आणि देशी बैल असतील तर ते सजवून आणावं. त्याच्याबरोबर सुवासिनींची आरती असतील, कलश असतील, भजन मंडळ असतील, युवा मंडळ असतील, आणखीन शेतकरी मंडळ असतील, बचत गट असतील, या सगळ्या मंडळींच्या सहयोगाने एक शोभायात्रा काढायचं आहे की माती वाचवूया आणि माती सुपोषित करूया म्हणून. आणि शोभायात्रा काढून आपण मंदिरात आल्यानंतर सगळ्यांनी हे स्वच्छ जागेवर एक वस्त्र अंथरून किंवा सारवून ज जमीन सारवून त्याच्यावर आपापल्या घरातनं आणलेले, शेतातनं आणलेले माती एकत्रित करायचं आहे, त्याच्यावर एक कलश ठेवायचा आहे आणि कलशाची पूजा करायची आहे. सगळ्या एक दोन तीन दंपतींनी पुढे यावं, येऊन कलशाचे पूजन करायचं आहे. पूजन करून मातीच्या सुपोषण करण्यासंदर्भात म्हणजे माती विषपूरित झाले तर काय हानी होणार आहे आणि माती सुपोषित करणं आमच्याकरता आणि आमच्या मागील पिढीकरता किती गरजेचे याची थोडीशी जर होत असेल तर चिंतन मंथन करावं. आणि नंतर या माती आणि शेती संबंधातच एखादा आरती व्हावी आणि काही मंत्रोच्चारही त्यात व्हावं, आमच्या काही वैदिक मंत्रांचा उच्चारही व्हावं. एवढं झाल्यानंतर मग प्रसाद घेऊन आपण एक प्रतिज्ञा करावं की आम्ही हे माती सुरक्षित ठेवू, चांगलं ठेवू आणि पुढच्या पिढीला उपयोगाला येईल असं ठेवू, अशा पद्धतीची एक प्रार्थना करायचं आहे. आणि मग नंतर हे मंत्रित झालेले, पूजित झालेली जी माती आहे ही घेऊन आपण आपल्या शेतात पुन्हा टाकायचं आहे आणि संकल्पबद्ध व्हायचं आहे की आम्ही वर्षभराच्या कालावधीत सेंद्रिय शेती करू, गाई घरी आणू, देशी गाई पाळू घरात आणि माती, पाणी, हवा, ऊर्जा हे सर्वही सुरक्षित राहतील, पंचमहाभूतांचा समन्वय आणि संतुलन राखू अशा पद्धतीची संकल्प करून जायचं आहे. आणि वर्षभराच्या कालावधीत जितकं शक्य आहे आमच्या जीवनात तितकं त्याचं आचरण करण्याची आपण संकल्प सोडायचा या पाडव्या दिवशी. तर सर्व शेतकऱ्यांना आमची प्रार्थना राहील की जरूर आपण देशासाठी आणि पशुपक्षी, मनुष्य जीवासाठी आणि त्यांच्या रक्षण आणि संवर्धनासाठी या अभियानात जरूर सहभागी व्हावं आणि प्रत्येक गावामध्ये या माती सुपोषणाचा कार्यक्रम होईल याची काळजी सर्व ग्रामस्थांनी घ्यावं, युवक मंडळांनी घ्यावं, अशी माझी सगळ्यांसाठी प्रार्थना राहील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.